नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल म्हणजेच मराठी किचन सीमाज किचनमध्ये. मित्रांनो, भूक लागली असेल तर झटपट काय बनवता येईल असं माझ्या मुलाने विचारलं मला आणि तो म्हणाला, मम्मी मला 10 ते 15 मिनटामध्ये काहीतरी असं चांगलं पाहिजे आणि त्याने माझ्या हातामध्ये अंडे दिले. मग आपण आज बनवलेला आहे अंडा पुलाव. तोसुद्धा उकडून अंड्याचा अजिबात नाही आहे आणि हे तुम्हाला अंडे घातलेले समजूनसुद्धा येणार नाहीत अशा पद्धतीचा आज आपण अंडा पुलाव बनवलेला आहे. हा अंडा पुलाव आपण एकदम झटपट अशी रेसिपी आहे, खायला तर मस्तच आहे आणि हा आपण स्पेशली कढईमध्ये बनवणार आहे. मी सुरुवातीलाच बासमतीचा लांब तांदूळ 2 वाट्या घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून थोडा वेळ भिजत घातला आहे. आता आपण काय करूया, 1 टेबलस्पून याच्यामध्ये तूप घालून घेऊया. तुपासोबतच 2 टेबलस्पून मी इथे तेलाचा सुद्धा वापर केलेला आहे. तेल आणि तूप दोन्ही चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मसाले म्हणाल तर नेहमीप्रमाणेच जो पुलाव मसाला असतो अख्खा मसाला, 1 टीस्पून जिरे घातलेत, 1 चक्रीफूल घातलेला आहे, लवंग घातलेत 2 आपण, त्याचबरोबर 2 वेलची आहेत, 2 छोट्या छोट्या दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत आपण. आता हे जे सर्व आहे साहित्य ते आपण चांगलं तेलामध्ये परतवून घ्यायचं, म्हणजे याचा सुगंध खूप छान दरवळला पाहिजे. त्यानंतर एक लांबट आकाराचा कांदा मी कापून घेतला आणि तो थोडासा रफलीच कापला आहे, जास्त पण असं म्हणजे पातळ स्लाइस केलं असं अजिबात नाही, कारण आपल्याला झटपट बनवायचं आहे आणि झटपट बनवत असताना अशा पद्धतीचा कांदाच कापला जातो. तो कांदा आपण चांगला तुपामध्ये भाजून घ्यायचा. आता या पुलावमध्ये मी ना 3 अंड्यांचा वापर करणार आहे. हे अंडे आपण सुरुवातीलाच फोडून घ्यायचे आणि चांगले फेटून घ्यायचे. जर तुम्हाला वाटत असेल की अंडे फोडून घातल्यामुळे याच्यामध्ये जो बलक असतो त्याचा खूप म्हणजे स्मेल जास्त येतो, काही जणांना तो अजिबात आवडत नाही. यासाठी काय करायचं, तो स्मेल अजिबात लागू नये यासाठी याच्यामध्ये 1 टेबलस्पून तुम्ही दूध घालून घ्या. दूध घातल्यानंतर याचा जो स्मेल आहे तो अजिबात तुम्हाला जाणवणारसुद्धा नाही. आता पहा, कांदा जो आहे आपला तो आता थोडासा म्हणजे लालसर होत आलेला आहे, नरम झालेला आहे. गॅसची आच मी मध्यमच ठेवली होती. आता याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून अद्रक, लसूण आणि मिरची मी अख्खीच घालून घेते. 2 मिरच्या मी लांबट आकारात कापलात त्या मी घालून घेते आहे आणि त्याचबरोबर याच्यामध्ये मी 1 टेबलस्पून अद्रक लसूण पेस्ट घालून घेते.
आता ही अद्रक लसूण पेस्ट घातल्यानंतर ही सुद्धा चांगली या कांद्यासोबतच परतवून घ्यायची. मिरच्या देखील थोड्याशा चांगल्या परतवून घ्यायच्या. अजून थोडा वेळ आपण हा कांदा चांगला भाजून घेऊयात. तांदूळ तर ऑलरेडी आपण भिजत ठेवलेले आहेत, जास्त वेळ पण आपल्याला भिजवायचं नाही आहे. आणि आता कांदा थोडासा परतल्यानंतर याच्यामध्ये आपण मसाले घालूया, पावडर मसाले. याच्यामध्ये मी 2 टेबलस्पून मिरची पावडर घालून घेतली, अर्धा टीस्पून इथे हळद पावडर घालून घेतली, त्याचबरोबर 1 टीस्पून आपण काश्मीरी मिरची पूड घालून घेऊया. तसेच 1 टीस्पून आपण पुलाव मसाला घातलेला आहे एव्हरेस्टचा. आता हे सर्व पावडर मसाले या कांद्यासोबतच चांगले परतवून घ्यायचे, म्हणजे याचा कच्चापणा पूर्णपणे घालवून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये आपण टोमॅटो घालून घ्यायचा आहे. एक टोमॅटो आहे, रफलीच कापलेला आहे, जास्त पण बारीक असा कापलेला नाही आहे. रफली म्हणजे एकदम थोडा मोठा मोठाच आहे, पण आपण हा याला चांगलं या मसाल्यासोबत परतवून घेऊया. आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया. टोमॅटो घातलेला आहे त्यामुळे आपण पटकन मीठ घालून हा टोमॅटो जरा चांगला शिजवून घेऊया, म्हणजे मऊसर पडेल अशा पद्धतीने आपण हा टोमॅटो शिजवून घेऊया. आता मी पुलावमध्ये म्हणजे मला जेवढं चवीनुसार माझ्या अंदाजाने, म्हणजे तुम्ही तुमच्या अंदाजाने करत असाल तर तुम्ही किती प्रमाण घ्याल तांदळाचं त्यानुसारच मिठाचं प्रमाण वापरा. आता मी सध्या 1 टेबलस्पून इथे वापरलेला आहे. थोड्या वेळाने मी थोडंसं अजून चाखून पाहूनच मग मिठाचा वापर करणार आहे. आता मीठ टाकल्यानंतर थोडा वेळ गॅसची आच मंद ठेवून आपण हा टोमॅटो चांगला शिजवून घेऊया. पहा, थोडंसं खाली किंचित लागत आहे, त्यामुळे अधूनमधून हलवायचं आहे. जर तुम्हाला जास्तच वाटत असेल की मसाला लागतो आहे तर या ठिकाणी पाणी थोडंसं शिंपडून टोमॅटो चांगला शिजवून तुम्ही घेऊ शकता. पण आता या टोमॅटोंना थोडंफार पाणी सुटलेलं असल्यामुळे मी इथे पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे. आता काय करायचं आहे, टोमॅटो आपला छान रफली असा शिजून झालेला आहे. तर जे आपण अंड्याचं मिश्रण तयार करून घेतलं ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया. ते घातल्यानंतर लगेचच आपल्याला पटकन हलवायची अजिबातच गरज नाही. आपण काय करायचं, याच्यावर गॅसची आच मंदच ठेवलेली आहे, याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवून हे किंचित अर्ध शिजवून घेऊ, मगच थोड्या वेळाने आपण हे हलवून घ्यायचं आहे. म्हणजे हे अंडे मसाल्यामध्ये अगदी सेट झालं पाहिजे अशा पद्धतीने अर्ध आपण शिजवून घेऊ.
आता आपण याला उघडून पाहूया. पहा, अंडा थोडंफार शिजलेला आहे आणि आता आपण हलवून घेऊया त्याला. आणि थोडंसं अजून एकसारखं हलवत राहिल्यामुळे काय होतं, हे जे अंडा आहे ते अगदी व्यवस्थित तुमच्या पुलावमध्ये अजिबात दिसणार देखील नाही. थोडा वेळ अजून झाकून ठेवून आपण हे शिजवून घेऊया आणि पटपट हलवत राहायचं, म्हणजे ते अंडा खूप असं चांगलं मिक्स होतं. आता याच्यामध्ये मी जो तांदूळ होता 2 वाटी तो धुवून ठेवलेला तो याच्यामध्ये घालून घेतला. थोडंसं क्लिप माझी स्किप झाली आहे कारण मी तांदूळ टाकत असताना ते तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. तर मित्रांनो, आता हे तांदूळ याच्यामध्ये धुतलेले घातल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि आता पाण्याचा वापर म्हणाल तर मी इथे गरम पाण्याचा वापर करणार आहे. आणि एका वाटीला 1.5 वाटी पाणी, कारण आपण तांदूळ बराच वेळ भिजवत ठेवला होता त्यामुळे एका वाटीस नेहमी 2 वाट्या पाणी घालत असतो. तर इथे पुलाव करत असताना एका वाटीसाठी 1.5 वाटी पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे मी जवळपास इथे 3 वाटी पाणी घालणार आहे. गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे पटकन हा जो राईस आहे तो शिजला जातो. आता आपल्याला गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि याच्यावर आता आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. अधूनमधून थोडंसं हलवायचं आहे कारण आपण कढईमध्ये करत आहोत आणि थोडंफार लागण्याची शक्यता आहे. जसजसं पाणी कमी होत जाईल तसतसं तुम्ही थोडा थोड्या वेळाने हलवून हा पुलाव चांगला शिजवून घ्यायचा. याच्यावरती मी थोडंसं पुदिना आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे, कारण सुवास खूप छान येतो पुदिना वगैरे वापरल्यानंतर, त्यामुळे इथे मी पुदिन्याचा वापर केलेला आहे. आता पाहूया, पहा जवळपास पाणी थोडंफार कमी झालेलं आहे आणि आता गॅसची आच या ठिकाणी आपल्याला एकदम लो गॅस ठेवून हा पुलाव आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, कारण आता जवळपास तांदूळ अर्धा शिजलेला आहे आणि फक्त आता आपल्याला मुरवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे आपण गॅसची आच लो ठेवायची. शिवाय जर तुम्हाला वाटत असेल की खाली चटकतोय तर या ठिकाणी तुम्ही तवा घ्या आणि तव्यावर ही कढई ठेवून गॅसची आच लोच ठेवून तुम्ही हा चांगला पुलाव मुरवून घेऊ शकता. अजून थोडीशी मी वरून कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने घालून घेतलेत. मस्त असा हा सुटसुटीत अगदी 15 मिनिटात तयार होणारा पुलाव आहे. पहा, याच्यामध्ये जे अंडे आहेत ते तुम्हाला अजिबात समजून येणार नाहीत. खूप टेस्टी असा हा पुलाव रेडी होतो. अजून एक 2 मिनिटच आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया.
आता आपला पुलाव रेडी तर आहे. मग आपण गरम गरमच मी काकडीचा रायता बनवलेला आहे याच्यासोबत टेस्टसाठी म्हणून, आणि आता आपण गरम गरमच सर्व करूया. मस्त अशी झटपट रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब देखील करा. तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा, नेहमीच आनंदी राहा. तुम्ही माझी रेसिपी ही वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.